सगळं पाडून टाकलं, मला बेघर केलेलं आहे. आणि मी आता जर मला न्याय मिळाला नाही तर मी आत्महत्या करेन, माझा परिवार करेल.
धनानी हे तिथले जागा विकत घेण्यासाठी आले, त्यांनी ती जागा घेतली. त्यांना जागा विकली चौदा एकर. त्यांनी त्याच्यामध्ये गेली अक अकरा एकर जागा लोकांना दिली, तीन एकर जागा रस्ता, गार्डन वगैरे सर्व केलं. पण त्यांनी हे करताना खोटे दस्तावेज पेपर बनवले, खोटे एन एचे पेपर बनवले आणि फेरफारवरती खोडा खाडाखोड करून त्यांनी काय केलं, माझीसुद्धा जागा आणि त्या आशिष शहाचीसुद्धा जागा त्याच्यामध्ये मी मिक्स करून विकून टाकली.
अभी कोर्ट का मैटर कोर्ट में होएगा, वो विचार देगा, लेकिन पार्टी पॉलिटिक्स जो भी है तो <clears throat> ये करके कुछ नहीं, मैजिस्ट्रेट का ऊपर है जो फैसला देगा, मैं मंजूर रहूंगा.
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात आपली न्यूज. आज अत्यंत महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी घेऊन आलो आहोत, तो म्हणजेच बेकायदेशीर झालेला भूखंडाचा इतिहास. बोईसर धनानी नगरमधील असलेला भूखंड सर्वे क्रमांक एकसष्ट एक, एकसष्ट दोन आणि एकसष्ट तीन मध्ये झालेला हा व्यवहार बेकायदेशीर आहे की कायदेशीर आहे याचा सविस्तर रिपोर्ट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. विषय असा आहे की एकसष्ट एक, एकसष्ट दोन आणि एकसष्ट तीन ही जी काही मालकी जागा आहे त्या मालकी जागामध्ये धनानी ह्या व्यक्तीने केलेला सर्वात मोठा गुन्हा म्हणजेच एकोणीसशे ब्याऐंशी रोजी बेकायदेशीररित्या नागरिकांना जो भूखंड लाटला गेला किंवा त्यांची विक्री केली गेली त्याचाच आज परिणाम सर्व नागरिकांना भोगायला लागत आहेत. त्याचं कारण असं की जर त्या भूखंड क्षेत्रफळामध्ये चौदा एकरची जर ती जागा असेल आणि त्या चौदा एकर जागेमधील अकरा एकर जागेचा व्यवहार झालेला आहे, परंतु अनधिकृतरित्या किंवा बेकायदेशीररित्या त्या जागेचा सर्व असलेला क्षेत्रफळ हा अधिकदृष्ट्या वाढवून पूर्ण कागदपत्रामध्ये छेडछाडी करून तो कसा भूखंड लाटला गेला आणि त्याचा परिणाम आज सर्वसामान्य व्यक्तीला, त्या धनानी नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कसा सहन करावा लागत आहेत, आपण बघूया या आजच्या वृत्तांकानुसार. बोईसर धनानी नगर येथील प्लॉट क्रमांक एकसष्ट एक, एकसष्ट दोन आणि एकसष्ट तीन संदर्भात धक्कादायक खुलासा समोर आला आहे. सन एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान धनानी नावाच्या व्यक्तीने खोट्या कागदपत्रांच्या आधारे ही संपूर्ण जागा नागरिकांना विकल्याचा आरोप होत आहे. कोणताही प्रशासकीय पाठपुरावा न करता नियमांना डावलून सरळ खरेदी खत व करारनामा करण्यात आल्याच्या समोर येत आहे. सदर प्लॉटचे मूळ मालक रामचंद्र संखे व इतर ह्यांना ही गोष्ट समजताच त्यांनी सन एकोणीसशे ब्याण्णव रोजी न्यायालयामध्ये धाव घेतली.
न्यायालयात कागदपत्रांची सखोल पडताळणी झाल्यानंतर ही जमीन बेकायदेशीररित्या पद्धतीने विकलेली आहे असे स्पष्ट नमूद होत आहे आणि दिसत आहे. सरकारी दप्तरी खाडाखोड करून चुकीची माहिती पुरवून हा व्यवहार झाला होता अशीही गंभीर नोंद समोर आली आहे. या प्रकरणात नागरिकांसोबत होणाऱ्या अन्यायाविरोधात भाजपचे पदाधिकारी प्रशांत संखे यांनी मोठा पाठपुरावा केला आहे. फसवणूक झालेल्या नागरिकांनी प्रशांत संखे यांना साथ द्यावी व धनानीवर या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा आणि कठोर शिक्षा करावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. दरम्यान पालघरमध्ये नगर परिषद, नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशांत संखे यांच्यावरती खोटे आरोप लावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही दिसून येत आहे. या संपूर्ण विषयाची गंभीर दखल घेत माननीय भरत राजपूत, अध्यक्ष पालघर जिल्हा भाजपा आणि पालघरचे विद्यमान खासदार डॉक्टर हेमंत सावरा साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट घेऊन संबंधित जागेची पाहणी केली. तसेच त्यांनी तेथील रहिवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. राजकीय नेतृत्वाने हा प्रश्न सोडवण्यासाठी मोठी पावले उचलली आहेत. महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेब यांना अधिकृत पत्रव्यवहार करण्यात आला आहे. दोन्ही मंत्र्यांनी या प्रकरणावर सकारात्मक भूमिका घेत हा चाळीस वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न लवकरच मार्गी लावू असे आश्वासन दिल्याची माहिती समोर आली आहे. जमीन घोटाळा हा मोठ्या पद्धतीने झालेला आहे. नागरिकांचा दशकेभर चाललेला लढा आणि आता सरकारकडून दिलेले आश्वासन, हा प्रश्न खरोखरच निकाली निघणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आहे.
घबराए नहीं, किसी भी समय और हर समय आप हम आपके साथ में रहेंगे और जब तक ये मसला सॉल्व नहीं होता तब तक हम पूरे जोर के साथ आपके साथ रह के ये पूरे प्लॉटिंग का जो मसला है वो सॉल्व करके रहेंगे. आप सिर्फ हिम्मत रखें, शांति रखें और कोऑपरेट करें, ऐसे मैं आपसे विनती करता हूँ. धन्यवाद.
जो जमिनीचा आता प्रश्न उद्भवलेला आहे, नेमका काय प्रकार आहे आणि काय आश्वासन दिलं जातं?
साधारणतः एकोणीसशे ब्याऐंशीपासूनचं प्रकरण चालू आहे. ज्या पद्धतीने एन ए जमीन केली गेली, एन ए झाल्यानंतर जेवढी जमीन होती त्यापेक्षा जास्त पटीने त्याची विक्री केली गेली, प्लॉटिंग करून विकली विक्री केली गेली. परंतु दुर्दैवाने आता बरेचसे इथे जमिनी विकत घेतलेल्या आहेत. जरा साधारणतः चाळीस पंचेचाळीस वर्षापासून इथे रहिवासी राहत आहेत आणि आता ज्यावेळेस त्यांना नोटिसा आल्यामुळे नक्कीच त्यांच्यामध्ये एक संतापाची भावना आहे. परंतु निश्चितच या स सर्व पार्श्वभूमीवर हे रिव्ह्यू घेण्याची गरज आहे आणि जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. परंतु जे रहिवासी ते राहत आहेत ते बेघर झाले नाही पाहिजेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ह्या भूमिकेतून आम्ही त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून इथे आलेलो आहोत आणि त्यामुळे मला निश्चित वाटतं येणाऱ्या काळामध्ये निश्चितच माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री यांच्या माध्यमातून याच्यावर तोडगा काढला जाईल असं मला निश्चित खात्री वाटते.
खासदार साहब, आपको लगता नहीं कि जिन लोगों ने आपको चुन के दिया उनके साथ ये विश्वासघात हो रहा है, क्या कहना चाहेंगे इसके बारे में आप?
नहीं नहीं, ऐसे नहीं है, चुन के देना और ये विश्वासघात की बात नहीं है. ये लंबे समय से करीब चार दशक से ये चल रहा है और जिस तरह से N A plot N A KIA गया, उसके बाद में प्लॉटिंग की गई, जितनी एन ए किया गया था उस उतने ही प्लॉटिंग करनी चाहिए थी, लेकिन उससे ज़्यादा प्लॉटिंग करके शायद बेचा गया है. तो ये सब रिवाइज़ करने की और रिव्यू करने की ज़रूरत है और सरकारी तौर पर मेरे ख्याल से इसके आदेश निकले हैं, लेकिन फिर भी अभी किसी के आ, साथ अन्याय नहीं होने देंगे और किसी को बेघर नहीं होने देंगे, यही हमारी भूमिका है. और आने वाले समय में मेरे ख्याल से पालक मंत्री और माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहब के साथ में मिलके यहाँ पे निश्चित तौर पे एक सोल्यूशन निकाला जाएगा.
भाजपा के बड़े चेहरों का यहाँ पर आना कहा जा रहा है पॉलिटिकल स्टंट है, लोग भरोसा नहीं कर रहे भाजपा पर, इस पर किस तरीके से दोबारा भाजपा पर आश्वासन करें आगामी चुनाव में, क्या भूमिका कहना चाहेंगे?
नहीं नहीं, ये हम चुनावी माहौल पे नहीं आए हैं. यहाँ पे जो एक भावना, अलग तरह की भावना यहाँ पे आई है लोगों में, तो वो शांति बनाए रखनी चाहिए, उनको एक दिलासा देना चाहिए और उनको एक आशा देनी चाहिए कि ये आ, हाँ, सरकार पूरे उनके साथ में है और आने वाले समय में सरकार उसके साथ में रह के ज़मीन का जो कुछ मसला है वो पूरा सॉल्व करने की कोशिश करेगी.
सर, याच्यामध्ये एक सर्वे क्रमांक एकसष्ट जो आहे त्याच्यामध्ये ज्या धनानीने हा पूर्ण बेकायदेशीर कारवाई केलेली आहे किंवा त्याने विकलेलं आहे, परंतु असं निदर्शनास आलं आहे की त्याचे जी पर्टिक्युलर जमीनच्या व्यतिरिक्त हा करार केलेला आहे, मग हा करार कोणत्या बेसला केलेला आहे किंवा याच्यावरती जे जे दोषी आहेत त्याच्यावरती त्यांच्यावरती कारवाई होईल का?
निश्चितच कारवाई होईल का नाही ते आता माननीय मंत्री यांच्या माध्यमातून सगळं प्रयत्न होतीलच, परंतु मला वाटतं की याची चौकशी झाली पाहिजे रीतसर आणि जे निष्पाप रहिवासी इथे राहत आहेत ते बेघरसुद्धा झाले नाही पाहिजेत आणि ज्या जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी लवकरच माननीय बावनकुळे साहेब यांच्या यांना भेटणार आहे.
सर, हा जो व्यवहार झालेला आहे ते शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने करून झालेला आहे का, असं आपण काय म्हणतो?
प्रथमदर्शनी आपण एवढ्यात काय सांगू शकत नाही, परंतु साधारणतः चाळीस पंचेचाळीस वर्षा अगोदरचं हे प्रकरण आहे आणि त्याच्यामुळे हे सखोल चौकशी करण्याची गरज आहे आणि विशेष अशी चौकशी समिती नेमून ह्याच्यामध्ये चौकशी करून जे जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई होणं हे आवश्यक आहे आणि तशीच आम्ही मागणी करणार आहोत.
एकसष्ट तीनमध्ये एकूण किती चौरस मीटरची जागा आहे आणि ती किती चौरस मीटरची जागा या ठिकाणी प्लॉटिंग करून विकण्यात आली आहे याचं संपूर्ण मोजमापणी या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच काय, धनानी नगर येथील असलेली एकसष्ट तीन या संपूर्ण जागेची मोजमापणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर मोजमापणी झाली तर त्याच्यामध्ये अधिकृतरित्या असलेली जागा ही किती खरी आणि किती खोटी आहे हा पुरावा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. परंतु तितकंच हेही महत्त्वाचं आहे की आतापर्यंत त्या ठिकाणी राहणारे राहिलेले नागरिक यांनाही तेवढाच न्याय भेटला पाहिजे, कारण की गेल्या चाळीस वर्षापासून हे नागरिक त्या जागेवरती आहेत. मग आता सर्वांचं आपलं लक्ष राहणार आहे की या ठिकाणी योग्य तो न्याय मिळेल का. प्रत्येक अचूक बातमीचा ताजी घडामोडी आपण आपल्या आपली न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत राहू. सिद्धेश जाधव, आपली न्यूज, बोईसर.